ठाण्यातील शिवचैतन्य मित्रमंडळाच्या वतीने श्री सिद्धिविनायक मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त महाकुंभाभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला होता. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा पार पडला. या सोहळ्यात गृह व महसूल राज्यमंत्री गणेश कदम यांनी उपस्थिती दर्शवित गणरायाचं दर्शन घेतलं. या निमित्ताने महाकुंभ यात्रेची सुरुवात गणेश चौक, शिवाजीनगर, वागळे इस्टेट येथून झाली. यात्रेमध्ये हजारो भक्त, आध्यात्मिक संत, कीर्तनकार सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात ही यात्रा पार पडली. यामध्ये दाक्षिणात्य वाद्यवृंदाचं पथक, भजनी मंडळं, त्याचबरोबर पारंपरिक वेशभूषा धारण करून अनेक महिला डोक्यावरती कलश घेऊन यामध्ये सहभागी झालेल्या पाहायला मिळाल्या. तसेच ढोलताशक पथक देखील या ठिकाणी होतं. अशा प्रकारे भव्य अशी यात्रा या ठिकाणी पाहायला मिळाली. पहिल्यांदाच माघी गणेशोत्सवानिमित्त येथे येण्याचा योग आला. तर आमच्या पक्षाचे शिवसेना सचिव संजय मोरे यांनी हा उत्सव सुरू केला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र पुढे नेत आहेत. ठाणेकरांचे प्रेम नेहमीच आमच्यासोबत आहे. अक्षय शिंदे प्रकरणात मंत्री योगेश कदम आणि मंत्री संजय शिरसाट यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, अशी प्रतिक्रिया देताना यावेळी मंत्री कदम म्हणाले, आम्हाला मिळालेल्या लीगल नोटीसला कायदेशीर पद्धतीने उत्तर दिलं जाईल, असंही त्यांनी यावेळी म्हटलं.
अरे हे एकदा चालू केलं ना. साहेब, एक मिनिट, साहेब, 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 साहेब.
नाही, माझा आज खरं तर पहिल्यांदाच या गणेशोत्सवाच्या निमित्ताने येणं होत आहे. शिवसेनेचे आमचे सचिव संजयजी मोरे यांनी अतिशय चांगला उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी हाती घेतला आहे. विशेषतः कधी कधी आपण देवपण करत असताना आपण हिंदू शास्त्र आपण थोडासा विसर व्हायला होतो, परंतु ज्यावेळेला आपण प्राणप्रतिष्ठा आपण गणरायाची करतो, त्यानंतर शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की 12 वर्षाने आपण एकदा तरी पुन्हा एकदा प्राणप्रतिष्ठा करायची असते. आपण ज्यावेळेला परमेश्वराकडे आशीर्वाद मागतो त्यावेळेला आपल्यामधले नकारात्मक जे भाव असतात आपण ते देवाला आपण देत असतो आणि गणरायाच्या तो पोटात घेत असतो. आणि म्हणून पुन्हा एकदा गणरायाची ऊर्जा पुनर्जीवित व्हावी ह्यासाठी शास्त्रामध्ये दर 12 वर्षाने अशी पूजा करायची जी एक प्रथा आहे, मला वाटतं ती प्रथा संजयजी मोरे यांनी जिवंत ठेवली आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक, सच्चा हिंदुत्व काय असतं त्याचं पुन्हा एकदा मला तिथं उदाहरण पाहायला मिळालंय आणि म्हणून मला वाटतं त्यांचं मनापासून मी आज कौतुक करतोय. आणि शेवटी या शिवसेना परिवारामुळेच माझ्यासारख्या तरुणाला आज मंत्रिपद मिळालेलं आहे आणि म्हणून नक्कीच सगळ्यांचे आशीर्वाद हे मला मिळावेत हा देखील एक छोटा स्वार्थ घेऊन आज मी इथे आलोय. शेवटी वंदनीय बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन सन्माननीय शिंदे साहेब आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड मेहनत घेत आहेत, काम करतायत, विकास करतायत आणि त्यांना साथ द्यायला ठाणेकर देखील कधीच कमी पडले नाहीत आणि त्या ठाणेकरांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्यानं आमच्यामध्ये नेहमीच वेगळा उत्साह असतो आणि नक्कीच त्या उत्साहामुळे आज मी इथे आलोय.